नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मटार मसाला. आता आपण मटार आणि पालकची भाजी पाहिलेली आहे, परत मटार आणि बटाट्याची भाजी पाहिलेली आहे सुकी. आज आपण नुसता मटार मसाला पाहणार आहोत. आता भाजीला काही नसेल, फक्त मटार असेल तर मग डब्याला देण्यासाठी आपण असा मटार मसाला करू शकतो. खूप टेस्टी आणि छान होतो, तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग इतका वास पण छान येतो, दिसायला पण छान, तुम्ही पाहू शकता किती छान दिसते आणि टेस्टला पण खूप छान झालेला आहे. तर मग ही मी कसा केला आहे, चला तर मग पाहूया. इथे ना आपण कढईमध्ये एक थोडंसं तेल टाकूया, एक चमच्याभर फक्त. आणि त्या तेलात ना आपण एक ना मी मीडियम साईजचे 2 कांदे होते, ते 2 कांदे कट करून घेतलेले आहेत, असे लांब उभट असे पातळ काप करून. ते कांदे ना आपण ह्या तेलावर ना तेलात थोडेसे असे लालसर होऊस तर भाजून घेऊ. म्हणजे त्याचा एक प्रकारचा त्याचा कच्चेपणा कांद्याचा जावा, त्याचा वास येऊन आपल्या ग्रेव्हीला कांद्याचा, म्हणून त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी आपण ते थोडंसं फुल गॅसवर थोडं त्याला भाजून घेऊयात. आपण असं कच्ची कच्ची ह्याची जर ग्रेव्ही केली ना तर त्याचा जरा वास मारतो कांद्यातो, म्हणून कधी पण ग्रेव्ही करताना असं थोडासा कांदा ना भाजूनच त्याची ग्रेव्ही करायची. नंतर तेलात पण परतायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. नंतर भाजी करताना थोडीशी ग्रेव्ही परतली तरी होते. कांदा आपला लवकर मऊ व्हावा म्हणतात. मी छोट्या चमच्याने एक चमच्याभर मीठ टाकलेलं आहे. तर आता तुम्ही ना मिठाचं प्रमाण लक्षात ठेवा, कारण आता ह्या ग्रेव्हीबरोबर पण मीठ टाकणार आहोत, नंतर आपण मटार शिजून घेताना पण मीठ टाकणार आहोत, त्याच्यामुळे आपण भाजीत शेवटला खूप थोडं मीठ टाकणार आहोत. तर एक चमच्याभर मीठ टाकलं, कांदा थोडा मऊ होऊन दिला, नंतर त्यात लसण टाकला, एक छोटा कांदा होता लसणाचा ती. आणि त्यांना मी ओलं खोबरं थोडं असे बारीक तुकडे करून टाकलेले आहे. तुम्ही या ठिकाणी सुकं खोबरं खिसून पण टाकू शकता, पण माझ्याकडे ओलं होतं म्हणून मी ते थोडं टाकलेलं आहे. आता आपण थोडंसं त्याला आपण बारीक गॅसवर त्याला थोडा मऊ होऊन देऊ कांदा आणखीन, आणि नंतर त्याच्यात 2 टोमॅटो टाकू. 2 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत, जास्त मोठे नव्हते, छोटे छोटेच होते टोमॅटो पण आणि कांदे पण, म्हणून 2-2 घेतले. तुमचे जर मोठे मोठे असेल तर तुम्ही एक एक घ्या. आणि हे तेलात ना आता छान परतून घेऊ. ह्याला एक लालसर कलर आला ना टोमॅटोला पण आणि कांदा पण मऊ झाला ना चांगला आपला, की मग तो आपण थंड करायला ठेवू. आता ना मी गॅस बंद केला आहे, आपलं हे चांगलं मऊ झालं आहे. आता एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. आणि थंड झाल्यावर हे मिक्सरवर ह्याची आपण पेस्ट बनवून घेऊया. तर आता हे थंड करायला ठेवले तोपर्यंत आपण आपले मटार शिजून घेऊया. म्हणजे भाजी करताना ग्रेव्ही जास्त वेळ आपल्याला शिजवायची आवश्यकता भासत नाही. आता ना आपलं कधीतरी टोमॅटो ग्रेव्ही ती आपली थंड होती तोपर्यंत वेळ असतो आपल्याकडे, म्हणून तेवढ्या वेळात आपण हे मटार आहेत ना आणि तेलात थोडेसे परतून घेऊया. तर इथे थोडंसं तेल टाकले मी आणि हिंग टाकते थोडासा. आणि हिंग टाकला की आपला मटार सोलून धुवून नितळून घेतलेला आहे. हा धुतलेला मटार आहे ना, आता ह्या तेलात आणि हिंगामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आता आपण ग्रेव्ही करताना पण एक चमचा छोट्या चमच्याने मीठ टाकलं होतं आणि आता ह्या मटारला पण ना छोट्या चमच्याने एक चमचा मी मीठ टाकत आहे. तर मग आपलं ग्रेव्ही आणि मटाराचं मीठ आता झालेलं आहे, फक्त नंतर आपण मसाल्यापुरतं आणि पाणी थोडंसं टाकलं तेवढ्यापुरतं, नंतर एक अर्धा चमचा शेवटला आणखीन मीठ आपण टाकणार आहोत. तर आता इथे एक मी चमच्याभर मीठ टाकते आता.
आणि चांगलं हलवते ह्याला असं मिक्स करते मीठ आणि हिंग आपल्या मटारला. आणि याच्यात ना आता आपण ह्याला पाण्याचा हपका म्हणजे एक आपल्या छोट्या कपान चहाच्या कपाने एक अर्धा कप पाणी अंदाजे, आता मी हातानेच टाकलेलं आहे पाणी, त्यामुळे मी एक अंदाजेच पाणी असेल तेवढं उगं थोडंसं पाणी टाकायचं, त्याला मऊपणा यावा आपल्या मटारला. नुसतं हिंगात आणि मिठात आपला मटार मऊ होणार नाही म्हणून तर थोडासा पाण्याचा हपका द्यायचा, गॅस बारीक करायचा आणि झाकण टाकून ना एक जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिट आपण ह्याला हे करून द्यायचं, शिजून द्यायचं त्याच्यात तेलात, मिठात आणि पाण्यात थोडंसं. आता मी गॅस बारीक करते, झाकण टाकते आणि आपला मटार मऊ करायला ठेवते, म्हणजे नंतर ग्रेव्हीत उगं थोडं 1-2 मिनटाची वाफ दिली तरी नंतर चालते. तर आता आपली ही 3 ते 4 मिनटाची वाफ दिली, पाणी आटले, आपला मटार शिजला आहे. मी मॅश करून पाहिला हातात घेऊन एक थोडासा, मला मऊ वाटला अशा प्रकारे. तर मग आता आपण ना भाजी करायला घेऊ. आता मी पेस्ट पण करून घेतली मिक्सरवर, मटार काढून घेतला, कढई धुवून घेतली, नंतर तेल टाकलं, तेल आपलं गरम झालं की त्यात जिरे टाकले, जिरे फुलले की जे आपण कांदा, टोमॅटो आणि लसणाची पेस्ट केलेली आहे ना ती पेस्ट टाकूया आपण त्याच्यात तेलात. आणि ती एक 2-3 मिनटं तेलात आणखीन पेस्ट आपली चांगली परतून घेऊया तेल सुटूस तर. तर अशा प्रकारे खूप छान होते, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपली चांगली परतली आपली, त्यातलं पाण्याचं प्रमाण गेले पूर्ण. आपण सुरुवातीला भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही आपल्याला ह्याला भाजायला, तेलात परतायला. आता आपण याच्यात कोरडे मसाले टाकूयात. तर मी आपल्या घरी बनवलेलं काळं तिखट एक तुमच्या आता चवीनुसार मी एक छोट्या चमच्याने 1.5 चमचा घेतलेला आहे. हळद एक अर्धा चमचा, नंतर कांदा लसूण मसाला 1-2 चमचे छोट्या चमच्याने, नंतर आपलं गोडा मसाला घेतलेला आहे. माझ्याकडला गरम मसाला संपला होता म्हणून मी गोडा मसाला घेतलेला आहे. आता हे चांगले मसाले मिक्स करू आपण तेलात एक 30 सेकंद त्याला परतेल चांगलं तेलात, गॅस बारीक करून आणखीन 30 सेकंद ठेवलं, असं जरा तेल सुटल्यावानी झालं मिश्रणाला आपल्या, की आता या स्टेजला याच्यातनं आपण मिक्सरमधनं आपण ग्रेव्ही काढताना ते राहिलेली ग्रेव्ही त्यात चिटकलेली असते म्हणजे एक अर्ध्या वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यात इसळून घेतलं आणि ते पाणी गरम केलं, थंड टाकायचं नाही. ते मिक्सरच्या भांड्यात पाणी जे इसळून घेतलेलं असतं का ते पाणी गरम केलं एका छोट्या पातेल्यात आणि ते गरम पाणी ह्या ग्रेव्हीमध्ये टाकलं. म्हणजे गरमच टाकायचं पाणी आणि जास्त टाकायचं नाही, कारण आपली ही भाजी अशी जास्त काही पातळ नसते ही भाजी, एक अर्धी वाटीच होता अंदाजे पाणी. तर ते गरम पाणी टाकल्यामुळे ते लगेच त्याला हे झालं, उकळी फुटल्यावानी झाली. मी गॅस बारीक केला आणि त्याच्यात ना जे आपले मटार आपण शिजून घेतलेले होते का ते मटार टाकूया, चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि आता ना थोडंसं मीठ, आता पाणी टाकले म्हणून थोडं मीठ लागल मसाल्याला आणि पाण्यासाठी म्हणून एक अर्धा चमचा मीठ टाकते. आणि कसुरी मेथी अशी थोडी गरम करून हातावर चोळून ठेवलेली आहे, ती थोडीशी कसुरी मेथी पण टाकते त्याच्यात. आणि हे सर्व मिक्स करून घेते मीठ आणि कसुरी मेथी. गॅस बारीकच आहे, अजिबात आता गॅस मोठा करायचा नाही. आणि आता ह्याला शिजवायची काही जास्त गरज नाही, पण आपले तेल सुटावं जरा आपल्या भाजीला वरी तेल यावं, असं लगेच लगेच तेल येत नाही, जरा मंद आचेवर त्याला झाकण टाकलं ना मग 1-2 मिनटात त्याला तेल सुटल्याने होतं मसाल्यांचं, आपण पाणी टाकले ना त्यामुळं. मग आता 1-2 मिनटाचीच फक्त वाफ द्यायची झाकण टाकून बारीक गॅसवर, आणि 2 मिनटांनी तुम्हाला दाखवते मी. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते आपली भाजी, त्याला छान तेल पण सुटले आणि खूप मस्त दिसत आहे आणि वास पण खूप छान येत आहे, टेस्टला पण खूप छान झालेली आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा थिकनेस पण कसा आहे ती. तर मग कशी वाटली भाजी ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण आता मटारचा सीझन आहे तर अशी टिफिनला देण्यासाठी अशी भाजी नक्की ट्राय करून पहा. खूप मुलांना पण खूप आवडेल आणि तुम्हाला पण खूप आवडेल, तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.